बरीच वर्ष झाली म्हणलं आपण प्रेमात पडलो नाही, हसलो नाही, रागवलो नाही, विरहातही रडलो नाही. छानसं एक गुलाबाचं फूल झाडावरचं तोडलं, कपाटातलं नवं कोरं शर्ट मी घालायला काढलं. पावडर लावून परफ्यूम मारून बायकोला हळूच खुणावलं. काहीतरी गुपित आहे बायकोलाही जाणवलं. गुडघ्यावर बसून हातातला गुलाब बायकोसमोर धरला. I love यूचा शब्द प्रेमाने मग उच्चारला. थोडीशी लाजली, थोडीशी बावरली, इश्श म्हणून निघून गेली. जाता जाता तीनदा माझ्याकडं बघून गेली. हातात झाडू घेऊन आली. मग जरा मी बावरलो, उठून उभा राहिलो, थोडासा मग सावरलो. झाडता झाडताच म्हणाली, तुमचं काहीतरीच असते बाई, तुमचा स्वभाव तर मले बिलकुल कळत नाही.